अमळनेर पंचायत समिती शिक्षण विभाग आणि ॲडव्होकेट ललिता पाटील इंटरनॅशनल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवारी 26 डिसेंबर रोजी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन ॲडव्होकेट ललिता पाटील इंटरनॅशनल स्कूल येथे करण्यात आले आहे. प्रदर्शनाचे उद्घाटन माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते होणार असून प्रमुख पाहुणे म्हणून खासदार स्मिताताई वाघ, ॲडव्होकेट ललिता पाटील, माध्यमिक शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण, प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील, डाएटचे प्राचार्य डॉक्टर अनिल झोपे, उपशिक्षणाधिकारी रागिनी चव्हाण, गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील उपस्थित राहणार आहेत. तर बक्षीस वितरण प्रांताधिकारी नितीन मुंडावरे, गटविकास अधिकारी NR Patil, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, पोलीस निरीक्षक विकास देवरे, नगर परिषदचे मुख्याधिकारी तुषार नेरकर व ॲडव्होकेट ललिता पाटील यांच्या शुभहस्ते होणार आहे. प्रदर्शनात साहित्य मांडणी 26 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजता तर बक्षीस वितरण दुपारी 3 वाजता होणार आहे. अमळनेर शहरातील रेल्वे स्टेशनच्या पार्किंगमधून एक तर बस स्थानकासमोरील हॉटेलबाहेर लावलेली एक अशा दोन दुचाकी शहरातून चोरांनी लंपास केल्याची घटना उघडकीस आली असून पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गलवाडे रस्त्यावरील प्रोफेसर कॉलनी भागात राहणारे कुणाल संतोषी सातपुते हे 19 डिसेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता त्यांच्या बहिणीसह रेल्वेने जळगावला जाणार होते. त्याआधी ते घरून स्टेशनवर जाण्यासाठी त्यांची हिरो होंडा शाईन कंपनीची MH 19 DJ 4324 दुचाकीने गेले. तिथे त्यांनी पार्किंगमध्ये वाहन लावले व रेल्वेने दोघे जळगाव येथे गेले. सायंकाळी 7 वाजता अमळनेर रेल्वे स्थानकाबाहेर पोहोचले असता त्यांना त्यांची मोटरसायकल आढळून आली नाही. तेथील CCTV footage check केले असता 3 अज्ञातांनी गाडी लंपास केल्याचे दिसून आले. सातपुते यांच्या फिर्यादीवरून 20,000 रुपये किमतीची दुचाकी लंपास केल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्या घटनेत शहरातील नितीन दीक्षित हे 13 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता त्यांच्या मित्रांसोबत बस स्थानकासमोरील एका हॉटेलमध्ये जेवणासाठी आले असताना त्यांनी त्यांची हिरो कंपनीची मोटरसायकल MH 19 DP 8385 ही हँडल लॉक करून हॉटेलबाहेर लावून ते आत जेवायला गेले. रात्री 9 वाजता जेवण करून बाहेर आले असता त्यांना मोटरसायकल आढळून आली नाही. इतरत्र शोध घेतला असता त्यांना मोटरसायकल कुठेही दिसली नसल्याने नितीन दीक्षित यांच्या फिर्यादीवरून 20,000 रुपये किमतीची मोटरसायकल हरविल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास police head constable Nana Pawar व police head constable Ashok Pawar हे करीत आहेत.
अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयात 7 दिवसीय रायफल शूटिंग प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. या रायफल शूटिंग प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर AB Jain sir यांनी केले. या शिबिरात धुळे रायफल असोसिएशनचे हर्षल भोळे यांचे मार्गदर्शन लाभले. प्रशिक्षणादरम्यान बेस्ट फायर म्हणून 3 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. यात उदय बहिरम प्रथम तर मुलींमधून कल्याणी लांडगे ही प्रथम आली आहे. त्यांना प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रताप कॉलेजचे क्रीडा संचालक अमृत अग्रवाल, प्राध्यापक मुकेश भोळे यांनी मार्गदर्शन केले, तर प्रशिक्षक म्हणून दर्शन पाटील, जयेश पाटील, निखिल पाटील, यज्ञेश बडगुजर, नेहा पाटील यांनी काम पाहिले. अमळनेर तालुक्यातील हेडावे येथील रहिवासी सुरेश रमेश पाटील यांचा सुपुत्र कुणाल याची ITBP दलात तर कन्या नेहाची CISF मध्ये निवड झाल्याने ग्रामस्थांनी पालकांसहित दोन्ही बहीण भावंडांचा यथोचित सत्कार केला. यावेळी कुणाल व नेहाने आपली यशोगाथा सांगितली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, अजिंक्य चिखलोतकर यांनी तरुणांना मार्गदर्शन केले. प्रास्ताविक संदीप खैरनार सर यांनी केले. सूत्रसंचालन श्री विजय पाटील यांनी केले, तर आभार कांतीलाल पाटील यांनी मानले. अमळनेर तालुक्यातील नामवंत हृदयरोग व मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर अविनाश जोशी यांचे चिरंजीव डॉक्टर अमोघ जोशी यांना राज्यस्तरीय महाराष्ट्र रत्न पुरस्कार 2024 हा पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. डॉक्टर अमोघ जोशी यांनी वैद्यकीय संगीत क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल व भरीव योगदान दिल्याबद्दल अत्यंत मानाचा समजला जाणारा राज्यस्तरीय महाराष्ट्र रत्न पुरस्कार त्यांना जाहीर झाला आहे. टॅलेंट कट्टा संस्थेचे डॉक्टर दीपक जाधव यांनी पत्राद्वारे पुरस्कारासाठी निवड झाल्याचे कळविले आहे. महाराष्ट्र रत्न पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन पुणे येथे रविवारी 22 डिसेंबर 2024 रोजी करण्यात आले आहे. पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल डॉक्टर अमोघ जोशी यांचे मित्रपरिवार यांच्या वतीने अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील मंगरूळ येथे प्लास्टिक भंगाराच्या दुकानाला शॉर्ट सर्किटने आग लागून सुमारे 7 ते 8 लाखांचे नुकसान झाले आहे. अग्निशमन दलाचे बंब वेळीच गेल्याने आग आटोक्यात आणण्यात यश मिळाले. मंगरूळ येथे 20 डिसेंबर रोजी रात्री 7 वाजता MIDCमध्ये सय्यद मुझफ्फर अली मोहम्मद अली यांच्या प्लास्टिक भंगार साहित्य त्यांच्या शेडच्या बाहेर मोठ्या प्रमाणात ठेवलेले होते.
जवळच विद्युत ट्रान्सफॉर्मर होता आणि तेथून विद्युत तार गेलेले होते. अचानक विद्युत तारा तुटून प्लास्टिक भंगाराला आग लागली. प्लास्टिकने लगेचच पेट घेतल्याने आगीचे प्रमाण वाढले. परिसरात धावपळ सुरू झाली. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना कळवताच त्यांनी आगीचे दोन बंब पाठवले. अग्निशमन दल प्रमुख गणेश गोसावी, फारुख शेख, जफर पठाण, सत्येन संदानशिव, दिनेश बिराडे, आकाश संदानशिव, योगेश कंखरे, आकाश बाविस्कर, विकी भोई यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. घटनेचे वृत्त कळताच पोलीस निरीक्षक विकास देवरे, सिद्धांत शिसोदे, नितीन कापडणे, चालक सुनील पाटील, पोलीस पाटील भागवत पाटील पोहोचले. आगीचे मोठे लोळ उठत असल्याने जवळ जाता येत नव्हते. इतर साहित्य देखील काढता येत नव्हते. आग इतरत्र पसरू नये म्हणून दोन जेसीबी मशीन मागविण्यात येऊन उर्वरित प्लास्टिक साहित्य वेगळे करण्यात आले. आगीमुळे विद्युत तारा तुटल्या तर ट्रान्सफॉर्मर जळाला आहे. तन्वीर अली याने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अकस्मात आगीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल कैलास शिंदे करीत आहेत.